कामगार कामावर हजर होणार नाही आहे, अशी शपथ आज साखळी मानवी पद्धतीने घेतलेल्या या आंदोलनात आम्ही घेतलेली आहे. आज संविधान दिनाचं औचित्य साधत धुळे आगारामध्ये मानवी साखळीच्या माध्यमातून एक शपथ घेण्यात आलेली आहे. जोपर्यंत आमचं राज्य शासनात विलिनीकरण होत नाही त्या शेवटच्या श्वासापर्यंत सर्व एसटी कर्मचारी या संपामध्ये सहभागी असणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सर्वसामान्यांना जगण्याचा अधिकार दिला आहे, तोच अधिकार आम्ही मायबाप सरकारकडे मागतो आहोत. काल परिवहन मंत्री परब साहेबांनी जी घोषणा केली त्याचा या ठिकाणी जाहीरपणाने निषेध व्यक्त करतो आणि आज देखील आमच्या धुळे आगारातील एकही कर्मचारी हा कामावर हजर झालेला नाही आहे आणि धुळे आगारातून नव्हे तर धुळे विभागातून एकही बस बाहेर पडलेली नाही आहे. जोपर्यंत विलिनीकरण होत नाही तोपर्यंत एकही बस ही बाहेर निघणार नाही आणि कामगार कामावर हजर होणार नाही आहे, अशी शपथ आज साखळी मानवी पद्धतीने घेतलेल्या या आंदोलनात आम्ही घेतलेली आहे.